खामगाव अकोला रोडवरील अपघातग्रस्त ट्रकला कारची धडक, एक जण गंभीर जखमी. आज सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी खामगाव अकोला रोडवर जयपूर लांडे फाट्याजवळ धुळ्यावरून अमरावतीकडे जाणाऱ्या इनोव्हा कारने एका उभ्या अपघातग्रस्त ट्रकला मागून जोरदार धडक दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पाच वाजताच्या दरम्यान इनोव्हा कार एम एच अठ्ठावीस ए यू नऊ पाच पाच नऊ ही इनोव्हा कार धुळ्यावरून अमरावतीकडे जात होती. याच मार्गावर काल रात्री ट्रक क्रमांक एच आर एकसष्ट ई अठ्ठावन्न झिरो एक ट्रकचा सुद्धा अपघात झालेला होता व हा ट्रक रस्त्यावरच कडेला उभा होता व आज सकाळी पाच वाजेच्या दरम्यान धुळेवरून अमरावतीकडे जात असताना ओव्हरटेकच्या प्रयत्नात असलेल्या इनोव्हा कार चालकाच्या समोर अचानकपणे अपघातग्रस्त ट्रक समोर आला व इनोव्हा कार त्या ट्रकला जाऊन जोरदार धडकली. अपघाताची माहिती मिळताच खामगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले.